हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी भूगोल प्रकरण दुसरे सूर्य चंद्र व पृथ्वी या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. चला तर मित्रांनो, पाहूया या ठिकाणी पहिला प्रश्न, चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा. या ठिकाणी पहिलं विधान दिलेलं आहे ते म्हणजे चंद्र सूर्याभोवती प्रदक्षिणा घालतो. या ठिकाणी याचं दुरुस्त करून विधान जे काही येणार आहे मित्रांनो ते म्हणजे चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालतो. पाहूया मित्रांनो पुढील विधान, पौर्णिमेत चंद्र सूर्य व पृथ्वी असा क्रम असतो. या ठिकाणी हे विधान जर दुरुस्त करून लिहायचे ठरले मित्रांनो तर पौर्णिमेत सूर्य पृथ्वी व चंद्र असा क्रम असतो. पाहूया मित्रांनो पुढील विधान, पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा एकाच पातळीत आहे. याचे जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा एकाच पातळीत नाही. पाहूया मित्रांनो पुढील विधान, चंद्राच्या एका परिभ्रमण काळात चंद्राची कक्षा पृथ्वीच्या कक्षेशी एकदा छेदते. या ठिकाणी याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे चंद्राच्या एका परिभ्रमण काळात चंद्राची कक्षा पृथ्वीच्या कक्षेशी दोनदा छेदते. पाहूया मित्रांनो पुढील विधान, सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणे योग्य आहे. या ठिकाणी याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणे योग्य नाही. सूर्यग्रहण पाहण्यासाठी काळी काच किंवा विशिष्ट प्रकारच्या चष्म्याचा वापर करावा. पाहूया मित्रांनो पुढील विधान, चंद्र पृथ्वीशी उपभू स्थितीत असताना कंकणाकृती सूर्यग्रहण होते. या ठिकाणी याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे चंद्र पृथ्वीशी उपभू स्थितीत असताना कंकणाकृती सूर्यग्रहण होते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, योग्य पर्याय निवडा. या ठिकाणी पहिलं विधान दिलेले आहे ते म्हणजे सूर्यग्रहण. या ठिकाणी सूर्यग्रहण आपल्याला ओळखायचं मित्रांनो, तर या ठिकाणी जी काही आपल्याला आ नंबरची आकृती दिसते ही अगदी बरोबर आकृती आहे. पाहूया मित्रांनो पुढील विधान, कंकणाकृती सूर्यग्रहणाच्या वेळी दिसणारे सूर्यबिंब या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहे. तर या ठिकाणी जी काही आकृती बरोबर आहे ती म्हणजे आ. पाहूया मित्रांनो पुढील विधान, चंद्राची उपभू स्थिती या ठिकाणी आपल्याला सांगायची आहे. या ठिकाणी जी काही आकृती आपल्याला ही दिसते ही चंद्राची उपभू स्थिती आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, पुढील तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला तक्ता दिलेला आहे. पहिल्या याच्यात तपशील वैशिष्ट्ये दिलेली आहेत, तर दुसऱ्या याच्यात चंद्रग्रहण आणि शेवटच्या याच्यात सूर्यग्रहण दिलेलं आहे. बघा मित्रांनो या ठिकाणी तिथी, दिवस, या ठिकाणी जे काही चंद्रग्रहण होणार आहे मित्रांनो ते म्हणजे पौर्णिमा. त्यानंतर सूर्यग्रहण जे काही असेल मित्रांनो ते म्हणजे अमावस्या. त्यानंतर मित्रांनो स्थिती सांगायची तर जी काही चंद्रग्रहणची स्थिती असेल मित्रांनो ही चंद्र, पृथ्वी, सूर्य अशी असेल. तर सूर्यग्रहणची जी काही स्थिती आहे मित्रांनो ती म्हणजे पृथ्वी, चंद्र आणि सूर्य अशी असेल. पाहूया मित्रांनो पुढे ग्रहणाचे प्रकार या ठिकाणी सांगायचे आहेत. चंद्रग्रहणाचे जे काही प्रकार आहेत मित्रांनो ते म्हणजे खग्रास व खंडग्रास. तर सूर्यग्रहणाचे जे काही प्रकार आहेत मित्रांनो ते म्हणजे खग्रास, खंडग्रास व कंकणाकृती. पाहूया मित्रांनो पुढे खग्रासचा जास्तीत जास्त कालावधी या ठिकाणी चंद्रग्रहणमध्ये एकशे सात मिनिटे असतो, तर मित्रांनो सूर्यग्रहणामध्ये सात मिनिटे वीस सेकंद असतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, आकृती काढा व नावे लिहा. या ठिकाणी आपल्याला आकृती काढायला लावलेली ती म्हणजे खग्रास व खंडग्रास सूर्यग्रहणाची. या ठिकाणी ती आकृती आपण या प्रकारे काढलेली आहे मित्रांनो. बघा या प्रकारे तुम्ही ती आकृती काढू शकतात. पाहूया मित्रांनो पुढील आकृती. या ठिकाणी पुढील आकृती जी काही आपल्याला काढायला सांगितलेली आहे ती म्हणजे खग्रास व खंडग्रास चंद्रग्रहण या ठिकाणी काढायचं आहे. या ठिकाणी ही आकृती जी काही येणार आहे मित्रांनो ही अशा प्रकारे येणार आहे. या ठिकाणी तुम्ही सूर्य काढू शकतात, यानंतर इथं पृथ्वी काढा, त्यानंतर चंद्र आणि या ठिकाणी दोन चंद्र दाखवायचे आहेत मित्रांनो. या स्थितीमध्ये मित्रांनो या ठिकाणी जर चंद्र असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला खंडग्रास ग्रहण दिसणार आहे आणि चंद्राची स्थिती जर या ठिकाणी असेल आणि चंद्राची स्थिती जी काही आहे मित्रांनो ती जर तुम्हाला या ठिकाणी दिसेल तर त्या ठिकाणी जे काही ग्रहण होणार आहे ते खंडग्रास ग्रहण होणार आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. या ठिकाणी उत्तरे लिहा सांगितलेलं आहे. यातील पहिला प्रश्न तो म्हणजे दर अमावस्या व पौर्णिमेत चंद्र, पृथ्वी, सूर्य एका सरळ रेषेत का येत नाहीत? या ठिकाणी याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे पृथ्वीची परिभ्रमण कक्षा आणि चंद्राची परिभ्रमण कक्षा नेहमी एकाच पातळीत नसतात, म्हणून चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेची सुमारे पाच अंशचा कोन करते, म्हणून दर अमावस्या व पौर्णिमेत चंद्र, पृथ्वी, सूर्य एका सरळ रेषेत येत नाहीत. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, खग्रास सूर्यग्रहण होत असताना पृथ्वीवर खंडग्रास सूर्यग्रहणी का अनुभवास येते? या ठिकाणी याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे सूर्य व पृथ्वीच्या दरम्यान चंद्र असल्यामुळे चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. या स्थितीमध्ये हे तीनही खगोल समपातळीत व एका सरळ रेषेत आली की चंद्राची सावली पृथ्वीवर ज्या ठिकाणी पडते तेथून सूर्यग्रहण अनुभवास येते. त्यानंतर मित्रांनो एकाच वेळी चंद्राची पृथ्वीवरील ज्या भागात दाट सावली असते त्या ठिकाणी खग्रास सूर्यग्रहण अनुभवता येते किंवा अनुभवास येते. पाहूया मित्रांनो पुढे, पृथ्वीवरील ज्या भागात चंद्राची विरळ सावली असते त्या ठिकाणी खग्रास सूर्यग्रहण अनुभवास येते. यामुळे खग्रास सूर्यग्रहण होत असताना पृथ्वीवर खंडग्रास सूर्यग्रहण ही अनुभवास येते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, ग्रहणांविषयीचे गैरसमज दूर करण्यासाठीचे उपाय या ठिकाणी आपल्याला सुचवायचे आहेत. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे ग्रहणाविषयीचे गैरसमज दूर करण्यासाठीचे उपाय पुढील प्रमाणे आहेत. त्यामध्ये पहिला आहे तो म्हणजे सूर्यग्रहण तसेच चंद्रग्रहणे या केवळ खगोलीय स्थिती आहेत, या शुभ अशुभ असे काहीही नसते. त्यानंतर मित्रांनो लोकांच्या गैरसमजुती दूर करण्यासाठी त्यांना ग्रहणाविषयीचे अधिक ज्ञान पाठ्यपुस्तकातील आकृतींद्वारे समजून सांगणे. त्यानंतर मित्रांनो भित्तिपत्रे, पुस्तके, चलचित्रे यांच्या माध्यमातून ग्रहणांविषयी अधिक माहिती देणे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, सूर्यग्रहण पाहताना कोणती काळजी घ्याल? या ठिकाणी याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे सूर्यग्रहण पाहताना पुढील काळजी घेऊ.
सूर्यग्रहण पाहताना काळी काच किंवा विशिष्ट प्रकारचे गॉगल्स वापरावे, जेणेकरून सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे डोळ्यांना होणारी इजा कमी होईल. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, उपभू स्थितीत कोणत्या प्रकारची सूर्यग्रहणे होतील? या ठिकाणी याचं उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे उपभू स्थितीमध्ये खग्रास सूर्यग्रहण व खंडग्रास सूर्यग्रहण या प्रकारची सूर्यग्रहणे होतील. पहा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा प्रकरणाचा स्वाध्याय होता सूर्य पृथ्वी व चंद्र या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.